आधी या भगवंता आधी बंधु या भगवंता माय भूमि भारत माता सर्व धर्म शांती समता गुरुजन माता

गुणवान पो चारित्र्याची खाण घेऊ सोबत तंत्रज्ञान घेऊ सोबत तंत्रज्ञान शिकवूया नीतीमत्ता गुणवत्ता गुणवत्ता आमचा गुणवत्ता

देतो उत्कृष्टता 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 लाऊपणा सारी सत्ता घ्यास आमचा गुणवत्ता असं आमचा गुणवत्ता गुणवंतास देऊ सन्मान कर्तृत्वाचा ठेऊ मान

कोणता आहे जुलै आठवा महिना आता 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 आणि आता डिसेंबर शाब्बास